आदेश मित्रांनो मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण भेट देणार आहोत तांबडा देव म्हणजेच कानिफनाथ महाराजांच्या एका विशेष ठिकाणाला. मित्रांनो श्री क्षेत्र मढीकडे जाताना ज्यावेळी आपण मिरीकडून तिसगावकडे निघतो त्यावेळी मध्यवर्ती आपल्याला उजव्या बाजूला सफेद रंगाचे एक जुने मंदिरासारखे ठिकाण लागते. मित्रांनो या ठिकाणाबद्दल बऱ्याच संभ्रमावस्था समाजामध्ये आहे. काही जण याला तांबडा देव तर काही जण याला तांबोळी देव तर काही जण रमजान बाबा असेही म्हणतात. पण मित्रांनो हे ठिकाण कानिफनाथांचेच ठिकाण आहे असे मला वाटते. कारण मुघल काळात हिंदू धर्माचे मंदिरे बरेच मंदिरे पाडली गेली तसेच काही ताब्यात घेतली गेली तर काहींचे वेगवेगळे नामकरण झाले. तसेच मित्रांनो नवनाथ भक्तिसारमध्ये अध्याय क्रमांक तेवीसमध्ये ओवी नंबर त्र्याहत्तर ते चौऱ्याऐंशी येथे संपूर्ण या विषयासंदर्भातील संदर्भ दिलेला आहे. नाथांनी तेव्हा सांगितले होते की पुढे यवनांचे हिंदुस्थानावरील आक्रमण व हिंदू देवी देवतांची विटंबना कशी होईल हे सर्व भविष्य आधीच कथन केलेले होते. असो या ठिकाणी आजही मंदिराची दगडी तटबंदी, पुरातन स्तंभ तसेच यावरील नक्षीकाम हे सर्व मढी या गडाच्या वास्तूला मिळते जुळते देखील आहे. मित्रांनो आता आपण जाणून घेणार आहोत या ठिकाणाच्या ऐकीव माहितीबद्दल.
जय अलख निरंजन जय अलख निरंजन जय
ओम नमो गोरक्षनाथं चौरंगी देवानंबरकन्यां नवनाथ सीता.
जय जय
ओम श्री चैतन्य सद्गुरु Kanifnath Maharaj की जय.
जय
अलख निरंजन
अलख जय जय अलख निरंजन
आदेश शंभो.
जय अलख निरंजन अलख जय जय अलख निरंजन अलख जय जय अलख निरंजन अलख जय जय निरंजन अलख जय जय अलख निरंजन अलख जय जय अलख निरंजन अलख जय जय अलख निरंजन जय जय अलख निरंजन अलख जय जय अलख
ओम नमो आदेश. मित्रांनो आपण मढीला जाताना ज्यावेळेस आपण मिरीकडून ज्यावेळेस तिसगावकडे आपण प्रस्थान करतो तर मध्यावरती आपल्याला एक एक ठिकाण लागतं उजव्या बाजूला ज्यावेळेस आपण मढीला जाताना, तर हे या ठिकाणाला तांबूळ देवाचं ठिकाण म्हटलं जातं. इथे इथं बाबांनी पान खाऊन थुंकलंय त्यामुळं या या ठिकाणाला तांबूळ देव म्हटलं जातं. आणि हे कानिफनाथांचंच ठिकाण आहे. इथं कानिफनाथ महाराजांनी कानिफनाथ महाराजांचं इथे येणं जाणं गडावर ज्यावेळेस ते वास्तव्यास होते त्यावेळेस त्यांचं येणं जाणं कायम असायचं. इथं ते पान खाण्यासाठी यायचे आणि पानाचा विडा खाऊन इथं थुकल्यामुळे या देवाला आपण तांबूळदेव म्हटलं जातं.
आपण तिकडे तळ्याकडे जाऊ. हे हे जे तळं दिसतं आपल्याला ते नाथ नाथ त्यांच्या काळापासून ते तळं तिथंच आहे. तिथली काही साक्ष तुम्हाला दाखवतो.
अलख निरंजन जय अलख निरंजन
खूप सुंदर असा निसर्ग निसर्गरम्य परिसर आहे. आजूबाजूला तुम्ही बघू शकता पूर्ण हिरवळ आहे आणि पलीकडे तळं आहे.
जय जय निरंजन अलख जय जय अलख निरंजन अलख जय जय अलख निरंजन.
खरं तर असे अवशेष खूप दुर्मिळ आता बघायला भेटतात, पण नाथांच्या कृपेने या परिसराला एक सुंदर असं परिसर लाभलेला आहे नाथांच्या कृपेने. त्यामुळं इथले लोक खूपच भाग्यशाली म्हणू शकतो आपण. ज्यावेळेस तुम्ही मढीला याल त्या टायमिंगला अवश्य इथं दर्शन घ्या आणि इथून पुढं प्रस्थान करू शकता.
जय जय अलख निरंजन अलख जय जय अलख निरंजन अलख जय जय अलख
मित्रांनो, हे तळ आहे. नाथ महाराज ज्यावेळेस इथे यायचे त्या टायमिंगला या तळाच्या कडाला
अलख अलख जय जय अलख निरंजन
आणि इथं बाबांची इथं बघू शकता, इथं काही घोड्याच्या टापांचे काही निशाण आहे अद्यापर्यंत
अलख निरंजन अलख जय जय अलख निरंजन अलख जय जय अलख निरंजन
पलीकडे तुम्ही लांबवरपर्यंत बघू शकता गर्भगिरीच्या पर्वतरांगा
अलख निरंजन जय अलख
मढी मढीकडे जातात. आता आपण इथून सरळ पुढे जाणार आहोत मढीला.
अलख
या पर्वतरांगा सरळ गडाकडे जातात.
जय जय अलख निरंजन अलख जय जय निरंजन अलख जय जय अलख निरंजन अलख जय जय अलख निरंजन अलख जय जय अलख निरंजन जय जय अलख निरंजन अलख जय जय अलख
आता आपण आलो आहोत ज्या ठिकाणी Kanifnath Maharaj त्यांच्या घोड्याला घोड्याला तळ्याच्या कडाला सोडायचे ती ही जागा आहे. इथं तुम्ही बघू शकता, इथं घोड्याच्या टापांच्या काही निशाण आहे. ही एक आणि दोन हे जे घोड्याच्या मागच्या टापांचे पायाचे निशाण आहे. आणि इकडं इकडं दोन निशाण आपल्याला दिसतात. इथून हा पाय सरकल्याचे निशाण आहे. पाणी पिताना ज्यावेळेस तो त्या पुढच्या दोन पाय ज्यावेळेस तिथे सरकले घोड्याचे त्या टायमिंगला ह्या खुणा थोड्या लांबवर आहे, ह्या सरळ आहे. इथं तो पाणी वगैरे पित असत, शेजारी चारा वगैरे खाणं हे असं घोड्याचं काम असायचं. खूप सुंदर असा परिसर आहे. ज्या ज्या वेळेस तुम्ही मढीला याल या या ठिकाणाला अवश्य भेट द्या. इथं तुम्ही दर्शनाचा लाभ घेऊन मग पुढे जाऊ शकता.
जन अलख जय जय अलख निरंजन अलख जय जय अलख निरंजन अलख जय जय निरंजन अलख जय जय अलख निरंजन अलख जय जय अलख निरंजन अलख जय जय अलख निरंजन.
तर मित्रांनो तुम्ही या ठिकाणाला भेट देऊन नाथांचा आशीर्वाद प्राप्त करावं. अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. ओम नमो आदेश. अलख निरंजन.
निरंजन अलख.